विकसित भारताकरीता वैज्ञानिक दृष्टीकोन विद्यार्थ्यांमध्ये रुजवणे गरजेचे, शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर. राळेगाव येथे बाल वैज्ञानिक प्रदर्शनीचे उद्घाटन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आत्मनिर्भर भारत, विकसित भारत या दिशेने आपल्याला पुढे जायचे आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, अभियांत्रिकी या विषयाचे विद्यार्थी दशेत संस्कार झाले तर पुढे सक्षम व देशाला पुढे घेऊन जाणारा नागरिक निर्माण होईल. याकरिता विज्ञान प्रदर्शनी हा सुप्त गुणांना वाव देणारा उपक्रम आहे. कल्पनांना नवे पंख देणारा विषय आहे, असे प्रतिपादन शिक्षणाधिकारी माध्यमिक रवींद्र काटोलकर यांनी केले. स्कूल ऑफ ब्रिलियंट राळेगाव येथे आयोजित बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. राळेगाव येथे सत्तावीस व अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला त्रेपन्नाव्या दोन दिवसीय वैज्ञानिक प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. शिक्षण विभाग, पंचायत समिती राळेगाव, माध्यमिक मुख्याध्यापक संघ व स्कूल ऑफ ब्रिलियंट यांचे संयुक्त विद्यमाने या प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी उद्घाटन पहिल्या दिवशी उद्घाटनीय कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष गटशिक्षणाधिकारी नवनाथ लहाने, विस्तार अधिकारी निलेश दाभाडे, प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश अंबिलकर, शाळेचे मुख्याध्यापक अनवर सर, केपरे, कल्पना डवले, संजय पांडे, वैरागडे सर, भोयर सर, महेश सोनेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संविधानाच्या प्रास्ताविकतेमध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, मान्यवर सहभागी झाले होते. या प्रदर्शनीत तालुक्यातील विविध शालेय विद्यार्थ्यांनी दर्जेदार मॉडेलसह उपस्थिती दर्शवली. याबाबत शिक्षणाधिकारी व गटशिक्षण अधिकारी यांनी गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत मांडताना गटशिक्षण अधिकारी नवनाथ लहाने यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे या हेतूकडे घेऊन जाण्यासाठी हे उपक्रम सहाय्यभूत ठरतात. शिक्षणाचा उद्देश हा सुजाण नागरिकांची निर्मिती हा जर आपण मान्य केला असेल तर सुजाण समाज निर्मितीचा वैज्ञानिक दृष्टिकोन हा पाया या विषयावर भाष्य केले. प्रमुख मार्गदर्शन म्हणून विस्तार अधिकारी निलेश दाभाडे यांनी प्रास्ताविकवर विचार मांडताना विज्ञान म्हणजे विचार करण्याचे स्वातंत्र्य, त्याकरिता प्रत्येक गटाला यावेळी यात सहभागी संधी देण्यात या आली आहे. माध्यमिक, उच्च माध्यमिक सोबतच दिव्यांग व आदिवासी गटातील विद्यार्थ्यांना यात बक्षीस मिळणार आहे, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणाऱ्या विविध कलाकृती, प्रयोग यांची पाहणी मान्यवरांनी केली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश अंबिलकर यांनी विविध मनोरंजक व वैज्ञानिक प्रयोग सादर करून रंगत आणली. कार्यक्रमाचे संचालन वसुंधरा माकोडे यांनी केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.